शासकीय कर्मचाऱ्यांचा डी ए हा पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के करण्याच्या निर्णयाची आतुरतेने वाट पाहत असतानाच आजच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्येच शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबतीत एक मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर कोणत्या प्रकारचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करून घ्या. तर बघा मित्रांनो, कोणत्या प्रकारचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर बघा, आज राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंबंधित एक प्रमुख निर्णय समाविष्ट आहे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेतून पगार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि भत्ते आता मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेतून दिले जाणार आहेत. हा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला, ज्यामध्ये वित्त विभागाने मुंबई बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास मान्यता दिली आहे. तसेच निवृत्ती वेतनधारकांची वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरता तसेच शासनाच्या सार्वजनिक उपक्रम महामंडळे यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीकरिता बँकेस प्राधिकृत करण्यास देखील बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर असून ते भाजपचे नेते आहेत. त्यांनी सरकारच्या या निर्णयाचे आभार मानले. त्यांनी स्पष्ट केले की ज्या जिल्हा बँकांना सलग अ वर्ग आहे त्यांना शासनाच्या व्यवहारांना परवानगी असते. मुंबई जिल्हा बँक या निकषात बसत असल्यामुळे आणि अनेक सरकारी योजनांना आणि उपक्रमांना मुंबई जिल्हा बँकेची मदत झाली आहे.